नमस्कार मैत्रिणींनो, Anujarecipesमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी एक नवीन डिश बनवते आहे. नवीन नाही आहे तशी ती, बऱ्याच जणींना माहिती असेल, काहींना माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी ही डिश आहे. त्या डिशचं नाव आहे डाळ बट्टी. अतिशय सुंदर अशी चवीला लागते. आज मी बनवण्याचा प्रयत्न करते. तर त्याच्यासाठी मी इथे बट्टीचं हे तयार पीठ आणलेलं आहे. तुम्ही हे पीठ घरीसुद्धा बनवू शकता, अतिशय सोपं आहे. त्याचा खास एक वेगळा व्हिडिओ मी बनवीनच, पीठ तयार करून डाळबट्टी. पण आता हे मी श्रीप्रसाद गृह उद्योग म्हणून आहे, त्यांचं हे बट्टीचं पीठ आहे. हे ह्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे. फक्त तुम्हाला हे घट पा-, गरम पाण्यामध्ये घट्टसर पीठ भिजवायचं आहे आणि त्याच्यामध्ये ते, ते भिजवताना थोडंसं तेलाचं मोहन टाकायचं आणि छान असं पीठ, अ, मळून घ्यायचं आहे. हे बघा, तर त्याच्यासाठी सर्वात प्रथम मी ही डाळ उकडायला ठेवते. डाळ बट्टीसाठी जी डाळ लागते ती मी पहिली ही कुकरला उकडायला ठेवते. त्याच्यासाठी मी फक्त तुरीची डाळ इथे घेतलेली आहे. आता ही डाळ चांगली तीन चार वेळा पाण्याने धुवून घे-, धुवून घेते मी. हे बघा, डाळ छान चार पाच वेळा मी पाण्यात धुवून घेतलेली आहे. फक्त तुरीची डाळ आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा, एक चमचा छोटा चमचा हळद घालते मी ह्याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं मीठ आणि तेल घालते. आता ही डाळ कुकरला लावून मी याच्या चार शिट्ट्या काढून घेणार आहे. डाळ शिजायला ठेवून दिलेली आहे. आता इथे आपण हे पीठ मळायला घेऊया, बट्टीची तयारी करूया. मैत्रिणींनो, आता इथे मी हे तयार पीठ घेते. ह्याच्यामध्ये गहू, मका, ओवा, बडीशेप आणि जिरं घातलेलं आहे. आता फक्त हे काय करायचं आहे, आपल्याला जरा कोमट पाणी, पाणी घ्यायचं आहे, तेलाचं मोहन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे आणि मग नेहमीसारखे गोळे करून आपल्याला ते, अ, आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. उकडल्यानंतर आपण ते तळणार आहोत. पण जर तुम्हाला हे पीठ घरी तयार करायचं असेल तर तुम्ही काय करणार, तर त्याच्या गहू घ्याय, गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडा रवा घालायचा, आपला जो आपण उपमा वगैरे शिरा वगैरे करायला जो रवा वापरतो तो रवा घालायचा. त्याच्यानंतर जिरं, ओवा आणि लसूण ह्याचं वाटण घालायचं, तेलाचं मोहन घालायचं, मीठ घालायचं आणि जरासा खायचा सोडा घालायचा. हे पीठ तयार करून तुम्ही बट्टी बनवू शकता. पण आज मी हे आयत्या पिठाचं बट्टी बनवणार आहे. तर चला आपण बट्टीचं पीठ मळायला सुरुवात करूया. इथे मी एक अंदाजाने पीठ घेते. आता हे पीठ बघा, इथे असं रवाळ आहे. हे बघा, अगदी बारीक वाटलेलं नाही आहे, तर रवाळ आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यात रवा घालत नाही आहे. पण जर तुमच्या इथे असं आयतं पीठ भेटत असेल आणि जर ते पातळ असेल अगदी, तर त्याच्यामध्ये रवा घालणं गरजेचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन आहे ते घालते जरासं. हे बघा, ह्याच्यात मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते सगळं घालायची काही गरज नाही आहे. आणि आता जरा जरासं कोमट पाणी आहे हे, जरा जरासं पाणी घालून आपण छानपैकी पीठ मळून घेऊया. हे बघा, दोन मिनिटाच्या आत मस्त पीठ मळून रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. हे बघा, लहान लहान त्याचे गोळे करूया आणि जरासे असे दाबून घ्यायचे. हे असे ह्या सगळ्या पिठाचे मी आता गोळे करून घेते. अजिबात वेळ लागत नाही, अगदी फटाफट हे तयार होतं. समजा कधी घरी तुमच्या पाहुणे वगैरे येणार असेल आणि तुम्हाला सुचत नसेल आता काय बनवायचं पटकन, तर हे तुम्ही फटाफट बनवू शकता. आणि ह्याला लागणारं सगळं साहित्य ना आपल्या घरात उपलब्धच असतं. हे आयतं पीठ नसेल तर तरी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये रवा, जिरं, ओवा आणि लसूण ह्याचं वाटण, त्याच्यानंतर खायचा सोडा, मीठ, जराशी हळद घाल आणि तेल, तेलाचं मोहन हे घालून तुम्ही पटकन पीठ तयार करू शकता. हे बघा, हे अडीचशे ग्रॅमचं पाकिट आहे. त्या अडीचशे ग्रॅमच्या पॅकेटमध्ये सहा बट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता आपण ह्या उकडायला ठेवणार आहोत. ते मी पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. पाण्यामध्ये मी थोडा दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता हे पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपण बट्टी सोडणार आहोत. तोपर्यंत आपण डाळीसाठी जे वाटण आपल्याला करायचं आहे ते करून घेऊया. डाळीसाठी एक साधंसं वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे सुकं खोबरं, आलं आणि लसूण घेते. पहिल्यांदा थोडं सुकं खोबरं आपण चिरून घेऊया. काही काही जण ना डाळ भट्टीबरोबर साधं वरणसुद्धा करतात, तेही छान लागतं. पण मी जे करते ना ते जरा तिखट असं मस्त वरण करते की त्याच्यामुळे काय होतं ना, तिखट सॉरी वरण नाही आमटी, त्याच्यामुळे काय होतं ना ते डाळ भट्टीला खूप भारी चव येते. तर आता माझ्या सहा भट्ट्या आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी मी हे इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण आलं आणि लसूण त्यामध्ये घालूया. हे बघा, साधारण एक इंच एवढं आलं घेते, या पाच सहा लसणाच्या पाकळ्या आता मी ह्याच्यात घालते आणि हे आता आपण सुक्कच वाटण घेऊया. आता इथे पाणी बघा, आपल्याला आपलं छान पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक एक भट्टी सोडते. भट्टी बुडेल एवढं पाणी असलं पाहिजे, म्हणजे ती कशी छान भट्टी उकडून निघते. हे बघा, सगळ्या भट्ट्या पाण्यामध्ये छान बुडालेल्या आहेत. आता एक दहा ते पंधरा मिनिटं आपण हे झाकण लावून उकडून घेणार आहोत. ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवरती हे आता आपण उकडून घेऊया. इथे मी मगाशी तुरीची डाळ, हळद, मीठ आणि तेल टाकून उकडून घेतलेली होती चार शिट्या करून. मस्त डाळ शिजलेली आहे. आता मी त्याच्यात जरासं पाणी घालून ती डाळ रवीने छान घोटून घेते, म्हणजे आपली डाळ कशी मस्त एकजीव होईल. हे बघा, अगदी छान मऊ शिजलेली आहे डाळ. जर कोणी डाळ भट्टीसाठी साधं वरण बनवत असेल ना, तर एकदा त्यांनी नक्की ही डाळ ट्राय करून बघा, जशी मी दाखवते, खूप अप्रतिम चव येते. आपली भट्टी उकडते, भट्टी उकडते तोपर्यंत आपण काय करूया, डाळ करून घेऊया. तर मी एक टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालते डाळीचं. तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की बघा, मोहरी छान तडतडलेली आहे. आता ह्याच्यात जिरं घालून घेऊया. जिरंही छान फुललंय. आता आपण काय करूया, मगाशी जो आपण हे वाटण तयार केलेलं खोबरं, लसूण आणि आल्याचं, ते वाटण घालून घेते मी आता त्याच्यात. आता आपण ह्याच्यात मसाले आपले घालून घेऊया. तिखट डाळ करतोय त्याच्यामुळे हा माझा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तो मी माझ्या आवडीनुसार म्हणजे मला जेवढं तिखट लागतं त्या हिशोबाने मी घालते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येणार आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर घातली आहे. त्याच्यानंतर धने जिऱ्याची पावडर आणि इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो टाकते. हे बघा, मसाला छान परतलाय. आता मी इथे ही शिजवलेली जी डाळ आहे ती घालते.
मिक्स करून घेऊया. आता ही डाळ घट्ट आहे, आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया. घट्ट डाळ चांगली नाही लागणार. मला वाटतं अजून थोडं पाण्याची गरज आहे. दिसतानाच काय सुंदर दिसते बघा डाळ, आणि सुगंध इतका सुंदर येतोय ना. आपण त्याच्यात अंबारी मसाला म्हणजे जो कांदा लसूण मसाला आहे, आता मी इथे घरगुती मसाला वापरलाय, पण तुमच्याकडे समजा मसाला नसेल कांदा लसूण मसाला, तर तुम्ही अंबारी मसाला जो दुकानात भेटता भेटतो तो तुम्ही इथे वापरू शकता. हे बघा, एवढी पातळ बस आहे. आता चवीनुसार मीठ घालतोय. आपण डाळ उकडतानाही त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, ते लक्षात ठेवून आपण इथे मीठ घातलेलं आहे. आता डाळ छान उकळून घ्यायची आहे. मस्त डाळीला उकळी काढून घेऊया. आपली बट्टी पण तिथे उकडली जाते. इथे बघा, आपल्या डाळीला मस्त दणदणीत उकळी आलेली आहे. खूप छान असा सुगंधही सुटलेला आहे डाळीला. हे बघा, कधी कधी काय होतं ना, संध्याकाळी ना आपल्याला काहीतरी एकच बनवायचं असतं, पण ना सुचत नाही काय बनवावं बरं. त्यावेळेला हा बनवण्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणजे डाळ बट्टी हा अतिशय उत्तम पर्याय आहे संध्याकाळच्या जेवणाला. अगदी पोटही भरतं, चवीलाही सुंदर आणि सगळ्यांना आवडेल असं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घालूया. मग मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि डायरेक्ट आता टोपातच चिरते. कोथिंबीरींना खूप छान अशी टेस्ट आणि ना सुगंध खूप छान येतो. हे बघा, माझा लहान मुलगा आहे ना, तो सायकल खेळतोय, त्यामुळे ते सायकलच्या बेलचा आवाज येतोय. हे बघा, मस्त डाळ झालेली आहे. सोबत पंधरा मिनटं झालेले आहेत मी बट्टी उकडायला ठेवून. आपण ते सुद्धा चेक करूया आता. हे बघा, हे बघा आपली बट्टी ही छान एकदम उकडून झालेली आहे. मगाशी आपण ते उकडायला ठेवताना किती लहान लहान आपल्याला दिसत होती आणि आता ते केवढी फुगलेत बघा उकडल्यामुळे. हे बघा, आता हा आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्त एकदम फुगलेल्या आहेत बट्ट्या. हे बघा, सगळे बट्टे मी काढून घेतलेले आहेत आणि ना आता आपण ह्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आपण आता ह्याला फॅन खाली ठेवून थंड करून घेऊया. आपल्या भट्ट्या एकदम छान थंड झालेल्या आहेत. आता आपण ते कापून घेऊया. एका भट्टीचे आपण साधारण चार ते पाच भाग करूया. हे बघा, आतपर्यंत एकदम छान शिजलेले आहेत. हे बघा, साधारण एवढे एवढे आपल्याला त्याचे भाग करायचे. हे सगळे आपण चिरून घेऊया. आणि ना थंड झाल्याशिवाय चिरायचे नाही, नाही तर मग त्याचे ना तुकडे पडतात. आणि दुसऱ्याच बा-, दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती तेलही गरम करायला ठेवलंय, म्हणजे आपली भट्टी चिरून झाली की आपण लगेच ते तेलामध्ये छान कुरकुरीत तळून घेणार आहोत. हे बघा, हे बघा बट्टी इथे मी मस्तपैकी चिरून घेतलेली आहे. हे ना नुसतं खायला पण खूप छान लागतं, पण जास्त खाऊ नका नाही तर पोटात दुखेल. हे बघा, आता हे आपण थोडे थोडे करून तळून घेऊया. इथे माझं तेलही तापलेलं आहे. ॲक्च्युली मी मगाशी एक व्हिडिओ बनवलेला होता दुसरा, त्याच्यासाठी मी तेल गरम केलेलं. तेच तेल आहे, मगासच आहे, शिळं तेल नाही आहे, मगासच तेल आहे. ते मी गरम करून आता मग त्याच्यामध्ये बट्टी तळून घेते. बट्टी छान उकडून घेतली ना, कच्ची नसली ना की ती तेलामध्ये फुटत नाही, त्याच्यामुळे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं बट्टी उकडून घ्यायची असते. मीडियम फ्लेमवर आपण आता ही तळून घेऊया. सारखं हलवत बसायचं नाही, नाही तर ते तुटून जातील, तेलामध्ये विरघळतील. आता हे असंच आपण मीडियम फ्लेमवरती तळून घेऊया, छान खरपूस होईपर्यंत. छान ना खुशखुशीत असे तळून घ्यायचे, कच्चे ठेवायचे नाही ते. आपण उकडलेले असतातच, पण तरीसुद्धा ते मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे. हे बघा, आपली पहिली बॅच तळून झालेली आहे. थोडेसे असे लालसर रंगावरती बघा छान कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. आपण हे आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आता बट्ट्या मी घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी आपण जी तिखट डाळ केलेली होती किंवा आमटी, ती आता आपण ह्याच्यात टाकू. छान ते आतमध्ये सगळं डाळ मुरेपर्यंत, प्रत्येक भट्टीच्या आतमध्ये डाळ जाईपर्यंत आपण त्याच्यामध्ये डाळ घेणार आहोत. हे बघा, ह्याच्यावर आपण लिंबू पिळूया. आणि तुम्हाला जर कांदा आवडत असेल ना तर तुम्ही कांदाही बारीक चिरून टाकू शकता. हा, हे बघा, ह्याच्यावर जरासा लिंबू पिळलेला आहे. हा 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 बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. खूप सुंदर अशी डाळबट्टी झालेली आहे, सुंदर सुगंध सुटलेला आहे आणि दिसायलाही अतिशय सुरेख आहे.
हे बघा, आपली डाळ बट्टी रेडी आहे खाण्यासाठी. मैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या Anujarecipes या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला सांगा. धन्यवाद.